अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. आज खूप सुंदर अनुभव मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. चला तर ऐकूया तो अनुभव. कुठे दाखवा बरं.
येतही दिसत नाही का हे पा.
हां हां हां, दिसते दिसते. म्हणजे काय झालं काय म्हणजे नेमकं?
हे पा कशी
अरे बापरे.
विभूती विभूतीने होती ना, तर म्हटलं स्वामी विभूती येऊ दे जा, मुखातून येऊ द्या नाही तर हातातून येऊ द्या.
हां. हम्म. हां.
मी ना घर पुसले ना, दरवाजा लावला ना, अरे कॉटवर पाट टेकवतीच आहे चौशी ते राणी म्हटलं ते कुत्रा आलाय ते पोळी टाक म्हटलं बाई.
हम्म.
ते पोळी घ्यायला आली तर ते म्हणते मम्मी हे पाय म्हणे ते स्वामीने विभूती कशी फेकली म्हणे घरामध्ये म्हणे.
बापरे, कुठे कुठे पडली? आणि हे पहा, 1 2, हे बापरे. स्वामींना म्हणा अशी खालते नका येऊ देऊ ना, जिथे तुम्ही बसले म्हणा तिकडनं विभूती येऊ द्या.
मग तेच मी झगडा करला आता म्हटलं अशी सांगली का मी तुम्हाला विभूती द्यायची, मी तर तुम्हाला माहिती मी घरी भांडते मग स्वामी सोबत, अशी सांगली का म्हटलं मी ना.
या. हा. <laughs> एक काम करा आता.
लय झगडा चालू आहे का
नाही नाही, भांडू नका, जाऊ द्या. <laughs>
स्वामी स्वामी नाही ना, मी म्हटलं एवढी मोलाची विभूती तुम्ही अशी फेकता का म्हटलं, मी झगडा करी आली स्वामी सोबत मग.
भांडू नका. नाही नाही, ते झालं काय अशी स्वामी फिरले असतील ना, जिथे जिथे स्वामींनी पाय दिले ना, पायाचाच गॅप आहे तो तेवढा एवढा पायाचाच अंतर असतो ना, तेवढंच दिसते ते तसं स्वामी.
काय माहिती.
हा, स्वामी चालले असतील तर झटक म्हणजे खालते पडली असेल ते चालताना विभूती. एक काम करा, व्यवस्थित भरून घ्या ते एका पेजमध्ये आणि खालती व्यवस्थित पुसून घ्या भावनाताई, म्हणजे कसं त्याच्यावरती
हा ना, मी ना आता गरज पुसले ताई ना बारे पाटच ते पहिली कॉटवर तोशी वल्ल्या याच्यावरच टाकून ठेवली. आणि
त्यांना सांगा म्हणा अशी विभूती नका देऊ, जिथे बसले तिथे द्या, म्हणजे सर्व सेवेकरी जे आहे त्यांना द्यायला कामात पडेल म्हणा ती.
मग आता अशी सांग, मग मी भांडण करी आली ना स्वामी सोबत.
<laughs> जबरदस्त आहे, जाऊ द्या, असं भांडण नका करू त्यांना म्हणा जिथे बसले ना म्हणा तिथे विभूती द्या. आणि एक काम,
मग तेच सांगेली म्हटलं मी अशी मागली नाही म्हटलं मी तुम्हाला, मुखातून येऊ द्या, हातातून येऊ द्या, पादुकांमधून येऊ द्या.
नैवेद्य नैवेद्य वगैरे ग्रहण करताय की नाही?
नाही बारे मस्त बसले इकडे तिकडे हसताय, डोळे खोली कशान मस्त पाहताय आरामात.
आवडली की नाही जागा, म्हणजे पादुका वगैरे जिथे स्थापन झाले तिथे दाखवा ना,
आहो मस्त हसताय विसताय सकाळी.
जा ना तिकडे दाखवा ना, दर्शन करू ना.
फोटो काढी घेता ताई तुमच्या याच्यात फोटो नाही का?
हा, मी स्क्रीनशॉट, थांबा थांबा, स्क्रीनशॉट घेते.
हा ठीक आहे, कारण माझ्या मोबाईल ना डाउनलोड नव्हता व्हिडिओ त्याच्यात फोटो वगैरे.
घेतला घेतला स्क्रीनशॉट, स्क्रीनशॉट घेतला.
काय झालं? थांबा अजून काहीतरी झालं.
चालू द्या म्हणा.
काय झालं? काय हो बहीण आता काय?
काय झालं?
ओ my ताई, पादुकांमधून विभूती आली.
ओय विभूती पादुकांवरती. बापरे स्वामी स्वामी.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ताई, स्वामी तुम्ही ना ऐकलं मग हा मी बोलली तुम्हाला पैसे काय घेऊ द्या मग पैसे.
भावनाताई, हा भावनाताई, पैसे घालते ठेवा, पैसे घालते ठेवा. बापरे महाराज स्वामी, या काय चमत्कार आहे. हे भगवान स्वामी, श्री स्वामी समर्थ महाराज.
स्वामी.
आता एवढ्यात झालं का हे आपण बोलत होते तेव्हा?
मी आता तुमच्याशीच तर बोलते ताई तिकडे.
दाखवा.
मी काय सांगते, मी झगडा करी आली ना.
तेव्हा होते नाही. ऐका ना, ऐका ना गोष्ट ऐक भावनाताई, ऐका ना.
मी झगडा कर. हा.
म्हणजे जेव्हा मी तुम्हाला बोलली, मी जेव्हा तुम्हाला बोलली की स्वामींना सांगा की विभूती तिथे व्यवस्थित पादुकांकडे उद्या, तेव्हा होती नाही का?
हा बोला. होती ना. नाही ना, मी काय म्हणते, मी झगडं करलं तिकडे ते पाहिली ना विभूती, तर मी स्वामींजवळ आली तर मी स्वामींले भांडण केलं.
बापरे
म्हटलं मी तुम्हाला विभूती मागली तर मी तुम्हाला अशी मागली का खाली फेकीसन? मी तुम्हाला काय सांगलं की हातातून येऊ द्या, नाही तर तुमच्या मुखातून येऊ द्या, नाही तर पादुकांमधून येऊ द्या, अशी फेकायची सांगली का म्हटलं मी तुम्हाला स्वामी.
बापरे
मी संतापली थोडी स्वामीवर. आणि तुम्हाला फोन केला आणि तो तिकडेच आहे, ते राणी लगेच इकडे आली, म्हणे मम्मी इकडे ये म्हणे.
महाराज, काय साक्षात्कार आहे स्वामी ह्या. बापरे, अजून दुसरा दिवस होतोय पादुका स्थापन करायला.
झगडा करला. आ आ
अजून दुसरा दिवस उगवला पादुका स्थापन करायचा ना पादुकांवरती विभूती. हे स्वामी समर्थ महाराज स्वामी.
मी मी बोलली नाही ते म्हटलं हातातून येऊ द्या.
<laughs> थांबा, मी स्क्रीनशॉट घेते, मी स्क्रीनशॉट घेते. थांबा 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 थांबा, एकच मिनिट, स्क्रीनशॉट घेते ग्रुपवरती टाकायला.
घ्या मी झगडा नाही करला का मी ना.
बापरे भावनाताई, ह्या काय अनुभव आहे की काय ह्या?
दादाने सांगेन मी गैर झगडा करते. दादाने सांगितलंय मी की दादा मी तुमच्याशी गैर झगडा करते.
<laughs> अरे बापरे भावनाताई,
मी आता गैरी गैरी बोली संगेली.
तुम्ही
मी गैरी बोली संगेली.
स्वामींना का
आ
स्वामींना बोलले?
आणि ते अशी फेकली ना, मी काय बोलली त्याले की मी तुम्हाला अशी विभूती फेकायची सांगली का? मी काय सांगलं तुम्हाला की तुमच्या हातातून येऊ द्या, नाही तर मुखातून येऊ द्या, नाही तर पादुकांमधून येऊ द्या, अशी फेकायची सांगली का म्हटलं मी तुम्हाला. तर हसले ते माझ्याशी.
बापरे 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 स्वामी.
आणि मी आणि तुम्हाला फोन करला ताई मी ना, तुम्हाला म्हटलं व्हिडिओ कॉल करते आणि धावते ते विभूती.
मी विचार करते म्हटलं स्वामी तिकडे नैवेद्य ग्रहण करताना शांत बसले, म्हटलं यांना जागा आवडली नाही का मला, म्हणजे माझ्या डोक्यामध्ये तेच चालू.
आ,
भावनाताई तुम्ही आता एक काम करा, तुम्ही ना थोडे आता ह्या रूममधून मधल्या रूममध्ये जा, आता इथे जास्त थांबू नका.
मग ते
म्हणजे कसं स्वामींना विभूती द्यायची असेल ना सेवेकऱ्यांना. वाढली हो भावनाताई परत.
हा वरती वाढली ताई ती. भारी का खाल्लं येते हे पा, हे पा ताई.
अरे भावनाताई मंदिर बंद ठेवून द्या. हे पाय रे.
हा ठीक. हा बघा ताई.
बापरे स्वामी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. मला तर विश्वासच होत नाही आहे की ह्या इतक्या खास क्षणाची साक्षीदार मी सुद्धा आहे आणि मला पण हे सर्व प्रत्यक्ष पाहायला मिळालं.
आणि ह्या ज्या पादुका आहे ह्या पिठापूरवरनं आणलेल्या पादुका आहे, ज्यांचा अभिषेक पिठापूरला झाला आणि तिथे सामूहिक श्रीपाद प्रभूचे पारायण होते. आणि दादा आता 2 दिवस आधीच बोलले होते आम्हाला की आता खूप एकापेक्षा एक मोठे महाराजांचे चमत्कार होणार आहेत आणि आजच प्रत्यक्ष तो अनुभव मी केला. मला तर अजूनही <laughs> विश्वास बसत नाही आहे की इतका सुंदर क्षण माझ्या आयुष्यात माझ्या नशिबात होता. खूप म्हणजे खूप सुंदर अनुभव मला आज आलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करा आणि आमच्या ग्रुपला तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर मला तुम्ही कमेंट करा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देईल, ती तुम्ही जॉईन करा. झालेली सर्व सेवा स्वामी चरणी अर्पण. श्री स्वामी समर्थ.